रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय भेंडीची सुकी भाजी. तर भेंडीची सुकी भाजी बघा किती छान मस्त झालेली आहे, चवीला पण एवढी भन्नाट झालेली आहे, दिसायला एवढी सुंदर आहे तर खायलासुद्धा खूप चविष्ट आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. भेंडीची भाजी ढोबळी मिरची घालून बनवलेली आहे आणि खूप चविष्ट आणि खूप छान पण लागते. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासोबत घेतलेली आहे आपण इथं भेळ घेतलेली आहे, गावाकडची मटकीची भाजी, चपाती, काकडी. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ढोबळी मिरची आणि भेंडी आपल्याला स्वच्छ धुवून कट करून घ्यायची, कोथिंबीर कट करून घ्यायची, आलं लसूण घ्यायचं आहे. आलं लसूण मिक्सरला आपण थोडंसं आबडधोबड बारीक दळून घेऊया. गॅस पेटून आपल्याला कढई गरम करून दोन चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. दोन चमचे तेल घालून घेतलं, एक चमचे जिरे घालून घ्यायचे. तेल छान गरम झालं, जिरे आपण घालून घेऊया. जिरे छान तडतडलेले आहे. आलं लसूण मिरची आपण घालून घेऊया. आलं लसूण छान परतून घेऊया. हिंग घालून घ्यायचे, लाल मिरची पावडर घालून घ्यायची, हळद पावडर घालून घ्यायची, छान परतून घ्यायचे. आता कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर कढीपत्ता आपल्याला दोन्ही पण घालायचे. कढीपत्ता एकदम फ्रेश असं मी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता कोथिंबीर छान आपण परतून घेऊया. त्याच्यानंतर लगेचच आपल्याला भेंडी आणि ढोबळी मिरची पहिल्यांदा घालून घ्यायची. लगेचच भेंडीसुद्धा आपल्याला घालून घ्यायची. ढोबळी मिरचीतलं मी बी वगैरे काही काढलेलं नाही, तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही बी काढून घ्यायचं. ढोबळी मिरची कवळी असल्यामुळं मी तशीच चिरून घेतलेली, बी वगैरे काही काढलेलं नाही. आपण आता भेंडी आणि ढोबळी मिरची छान अशी परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया. भेंडीची भाजी बनवताना कधी पण अर्धा लिंबू भेंडीमध्ये घालून घ्यायचं. भेंडीमध्ये जर अर्धा लिंबू घातले पिळून रस जर घातला तर भेंडी चिकट होत नाही, खूप छान लागते, चवीला पण खूप छान लागते. तर मी इथे अर्धा लिंबू घेतलेले आहे. आपण अर्धा लिंबू भेंडीमध्ये पिळून घ्यायचे, चवीला पण खूप छान आणि मोकळी सळसळीत अशी भेंडी तयार होते. तर तुम्ही बघा, आता मी इथे अर्धा लिंबू पिळून घेतले, भेंडी आपल्याला एकदम मोकळी सळसळीत होते. मीठ व लिंबाचा रस घातल्यानंतर भेंडी आपल्याला छान अशी परतून घ्यायची, म्हणजे खालवर करून घ्यायची. खालवर करायची, सगळीकडून रस लागला पाहिजे, मीठ सगळीकडे लागलं पाहिजे. आणि थोडंसं दोन मिनटं आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे भेंडीवरती. तर भेंडीवरती आपण झाकण ठेवून दोन मिनटं वाफळून घ्यायची. इथं आपले दोन मिनटं झालेले, झाकण काढून घेतलेले. भेंडी छान अशी आपण हलवून घेऊया. खूप छान आणि खूप चविष्ट अशी आपल्याला भेंडी झालेली आहे आणि एकदम मोकळी सळसळीत अशी आपल्याला भेंडी झालेली आहे. लिंबाचा रस घातल्यानंतर भेंडी बघा किती छान अशी मस्त मोकळी सळसळत होते आणि चवीला पण खूप छान लागते. दिसायला एवढी छान आहे तर खायलासुद्धा खूप चविष्ट लागते. तर एकदा अशी भेंडीची भाजी नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील.
एकदम साधे आणि सिंपल पद्धतीने आपण भाजी बनवलेली आहे, सुकी भेंडीची भाजी. इथं शेंगदाण्याचा खोबऱ्याचा कसलाही वापर न करता आपण भेंडीची भाजी बनवलेली आहे. भेंडीची भाजी एकदम सुंदर आणि खूप छान अशी आपल्याला भेंडीची भाजी तयार आहे. तर बघू शकता किती छान अशी आपल्याला भेंडीची भाजी झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथं आपल्याला जेवणाचं ताटसुद्धा तयार आहे. तर बघा किती छान असतं आपल्याला भेंडीच्या भाजीने ताट सजलेलं आहे. तेवढंच खायलासुद्धा खूप सुंदर आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप तुमच्यावाले धन्यवाद. तुम्हीही भेंडीची भाजी बनवा आणि इतरांनाही सांगा. तर चला धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.